लाईव्ह आहे, बोल ना. समोर घे. हा. थोडं मागे जा, थोडं मागे जा. अरे बोल ना.
कोणतं मोज आहे का?
नाही, फेसबुक युट्यूब आहे. नमस्कार सर्वांना. का पुन्हा एकदा.
एक बाकी त्यांचा अजून.
हा, झालं झालं. आता आमचे पिंटू भाऊ पळतायत ज्योत घेऊन. आज अयोध्या नगरीमध्ये आम्ही पोहोचणार आहोत. ज्योतचा चालणारा हा प्रवास. आणि आजच्या दिवशी अयोध्या नगरीचा प्रवास करतोय रामलल्लाचा दर्शन. चला, असं दरबर हात हालत असं दाखव मस्त इकडचं तिकडचं.
या अंदर. आणि पहिली बोहनी म्हणण्यापेक्षा आहे, पिंटू भाऊ ज्यावेळेस पळत असताना एक माता माऊली आपल्या ज्योतचं दर्शन करून त्यांना वर्गणी स्वरूपात काही पैसे पण देऊन गेले आहे. तुम्ही बघू शकता.
कुठून निघाल रे? हे आमचे पिंटू भाऊ पळत आहे आता. आणि दुपारच्या रखरखत्या उन्हामध्ये पिंटू भाऊंचा अवतार तुम्ही बघू शकता, किती घाम आलाय. पण आई मनोकामना माता हातात असताना ऊन, वारा, पाऊस कसली तामा या मृत्युंजय तरुण मंडळातील मुलांना नसते. तुम्हाला दर्शन घडवतोय ही आमची बाईक. आणि आमच्या ग्रुपमधील 4 जण आता पुढं स्वयंपाक बनवण्याकरता आमची गाडी गेली. सोबत पाळण्यासाठी आमच्याबरोबर विजय महाराज नवले आणि आमचे पिंटू भाऊ. त्यांना प्रेमाने पिंटू भाऊ म्हणतात, पण त्यांचं नाव हा हा बाप्पू म्हणतात त्यांना.
बापू.
आणि बाप्पू सुद्धा त्यांचं पळून झालेलं आहे 3 किलोमीटर. बाप्पू, काय वाटलं पळताना, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम आनंद भेटला, खूप छान वाटलं.
वा वा. विजय भाऊ, तुम्हाला काय वाटलं पळाल्यानंतर, काय वाटतं ऊन वारा पावसामध्ये?
एकदम ऊन वारा पाऊस आपल्याला लागतच नाही. एकदा शक्तीची ज्योत आपण ज्यावेळेस हातात घेतो त्यावेळेस आपण आपलं देह भान हरकून तिच्या नामजपामध्ये आपण पळत असतो. त्यामुळे आपल्याला काही कळतच नाही की काय चालू आहे काय नाही.
वा, क्या बात आहे. आता हे फेसबुक लाईव्ह कंटिन्यू तुम्हाला विजय महाराज नवले यांच्या आवाजात पुढचं ऐकायला मिळेल. आता माझा नंबर आहे पळायचा आणि आपले जवळजवळ 19 जण लाईव्ह बघताय आपल्याला. तर निश्चितपणे लाईव्ह बघणारे वाढणार. जेवढे पण लाईव्ह असाल 19 जण, तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर कराल, यात काही तिळ मात्र शंका नाही. आणि पुढचा सर्व घडामोडी, रस्त्याच्या अडीअडचणी, कोण कसं पळते, सर्व घडामोडी आता आमचे विजय महाराज नवले तुम्हाला पुढं ऐकवणार आहेत. ठीक आहे, चालतंय. माझं पळून घेतलं असतं ना.
एखादा 1-2 किलोमीटर तर मग आपले व्हिडिओ क्लिअर करून टाका.
बर बर बर. एक व्हिडिओ तर घेतलेला आहे.
ते काय ते.
हा लाईव्ह चालू आहे आता सध्या, थोडा लाईव्हवर भर देऊ. आता आमचे पिंटू भाऊ सोळशे म्हणतायत महाराज मी पळतो, तर पिंटू भाऊ सोळशे अजून 1 किलोमीटर पळणार आहेत, त्यांना शुभेच्छा पुन्हा एकदा. वा क्या बात आहे. चला बोलत राहा. सांगायचं काय इकडली काय परिस्थिती, कोणत्या भूमीत आहे, इथले पिकं कसे, इथली माती कशी, आपल्याकडे तिकडे कंपॅरिझन सांगायचं. नंतर आहे शब्द साठा वाढत माणसाचा.
तर फक्त अयोध्येच्या खूप कमी अंतर राहिले अयोध्यात पोहोचायला. काल रात्री 100 किलोमीटर अयोध्या राहिली होती, त्यावेळेस ज्योत घेऊन आम्ही निघालो होतो. त्यानंतर रात्री भरातून आम्ही 90 किलोमीटर पार केलेलं आहे. आता अयोध्यामध्ये आमचं प्रस्थान होणार आहे. पिंटू भाऊ पळताय, आपण बघताय. इकडे जर बघितलं तर आपल्याकडे जसं ताजे फळं वगैरे फेमस असतात, तर इकडे सिरका आचार, मुरंबा, यदुवंशींचा यांचा सिरका आचार इथं फेमस आहे.
वा क्या बात, क्या बात.
कारण इकडे जेवढे पण काही खाल्लं पिल्लं जातं त्याच्यात सगळे मुरंबा, त्याच्यानंतर लोणचे, ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश असतो. आणि हे समावेश का असतो की कारण ह्या गोष्टी सगळ्या जास्त टिकतात. तर आपण जर बघितलं तर हा जो आहे पूर्ण UPचा भाग, अयोध्या नगरीत आपण प्रस्थान करणार आहोत.
काय असं गाय
इकडे जर बघितलं तर गावरान गाय आपल्याला बघायला मिळतील, पिकं बघायला मिळतील, जे की पिकं सपाट जमिनीवर आहे, गहू यासारखे, तांदूळ, गहू यासारखे पिकं बघायला मिळतात आपल्याला.
पिकं
आणि जर बघितलं तर आता आम्ही नेपाळमधून आलोय आणि भारतात आणि नेपाळचं जर आपण बघितलं तर नेपाळमध्ये प्रत्येक जण आणि प्रत्येक जण हेल्मेट घालून होता. तिघं बाईकवर आपल्याला कधी कुठेच दिसणार नाही, म्हणून आम्ही पण एक हेल्मेट घेऊन ठेवलेलं होतं बघा. आणि आम्ही पण दोघं जण चाललेलो होतो, पण आम्ही भारतात आल्यानंतर आम्ही परत तिघं तिघं निघालो होतो गाडीमध्ये. <laughs> तर नेपाळची जी शिस्त होती, कुणी थुकणार पण नाही, थोडंसं पाणी उडालं तरी नाही का आरडाओरडा करणार आहे. आणि 2-2 किलोमीटरवर चेकपोस्ट असलेले पोलीस प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस चेक चेक करत प्रत्येकाला बघत होते. तर हे बघू शकता तुम्ही या गाडीवर किती लोक नाही का सवार आहे, असं नेपाळमध्ये बघायला मिळालं नाही आम्हाला.
आणि एक विशेष सांगायचं म्हणजे विजय महाराज, की आपल्या हॉटेलमध्ये आपण गेल्यानंतर आम्ही नेपाळमध्ये काय बघितलं, आपल्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याकडं भजी असतं नाश्त्याकरता, आपल्याकडं चहा असतो पिण्याकरता, यानंतर आपल्याकडे इतर प्रकारचे नाश्ते असतात. आपले जसे जसे स्टेट बदलतात, आपले जसे जसे राज्य बदलतं, तसं तसं आपलं खाणं बदलतं. समजा आपला महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्रामध्ये वडे भजे फेमस आहेत. त्यानंतर तुम्ही गुजरातमध्ये गेला तर गुजरातमध्ये ढोकळा आहे. त्यानंतर तुम्ही आंध्रा कर्नाटकमध्ये गेला तर तिकडं तुम्हाला उडप्पी म्हणजे तुम्हाला इडल्या खायला मिळतील. पण नेपाळमध्ये आम्ही एक विशेष गोष्ट बघितली. आम्ही प्रत्येक हॉटेलमध्ये चहा पिण्याकरता गेलो तर चहा पिण्याकरता गेल्यानंतर हॉटेलमध्ये एक विशिष्ट प्रकारचा वास यायचा. तर वास आल्यानंतर आम्हाला कळत नव्हतं हा वास कसला आहे नेमकी. तर बऱ्याच गोष्टीचं संशोधन केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आपल्याकडे जसं नाश्त्याला भजेवडे मिळतात, त्या नेपाळमध्ये हॉटेलमध्ये प्रत्येक हॉटेलमध्ये तुम्ही गेलात तर बदकाचे अंड्याची चटणी किंवा बदकाच्या अंड्याचं आमलेट तुम्हाला खायला मिळतं. आणि नॅचरल केळी खातात ते लोक. म्हणजे रहन सहनच्या गोष्टी सुद्धा किती वेगवेगळ्या आहेत, या गोष्टी आम्हाला अगत्याने बघायला मिळाल्या.
म्हणजे जर आपण बघितलं तर आपण त्यांची आस्था वेगळ्या ठिकाणी, खानपान वेगळ्या ठिकाणी आहे. जर बघितलं तर काही काही आहे फक्त ते श्रावण मास फक्त नाही का पूर्ण श्रावणमध्ये दारू किंवा नाही का नॉनव्हेज खात नाही, परंतु सर्रासपणे पूर्णपणे महिनाभर हे खातात.
दारू दारू दुकानात
जर आपण बघितलं तर आपल्याकडे दारूचं लायसन वगैरे आहे, पण काठमांडू हे जे पूर्ण नेपाळ शहर आहे त्यांच्या ठिकाणी सगळे मदिरा जी विकण्याची पूर्णपणे ओपन आहे आणि पूर्णपणे ओपन विकता. आणि ओपन विकल्यानंतर सुद्धा आपण जर बघितलं संस्कार, जर आपल्या महाराष्ट्रात तिकडे तिकडे जर आपण बघितलं तर पिऊन पडणारे बघितले, पिऊन लोळणारे बघितले, पण तिकडे एक पण सापडणार नाही की आपल्याला पिऊन लोळणारे दिसेल किंवा पिऊन नाही का पडणारं दिसेल असं.
आणि एक गोष्ट अजून, ते लोक म्हणजे मी कम्पॅरिझन करतोय, आपलं तर कल्चर एक नंबर आहे, वाद नाही. नेपाळमध्ये आम्हाला करमत नव्हतं, पण ते लोक अजूनही त्यांच्या संस्कृतीशी, अजूनही आपले लोक गुटखे खाऊन कुठेही थुकतात. तुम्हाला सांगतो, तिकडं थुकलं तर लगेच जागेवर दंड केला जायचा. पोलीस सुद्धा टप्प्याटप्प्यावर पोलीस आहेत, पण एकाही पोलिसाने एक रुपया घेतला नाही. ही गोष्ट नोट it down. एक रुपया सुद्धा कोणी घेतला नाही. लायसन विचारलं, हेल्मेट घातलेलं बघितलं, पण एकाही पोलिसाने पैसा घेतला नाही. सहकार्य आम्हाला केलं, कागदपत्र चेक केले. पण आपल्याकडे परिस्थिती बिकट आहे आणि आपलं भारत भारतच आहे, पण तिकडे काही करमलं नाही आम्हाला. आपला भारत भारतच आहे. आणि नेपाळचा प्रवास सुखकर झाला, तिथल्या सरकारचे सुद्धा धन्यवाद. आणि आपण आपल्या भारतामध्ये आहेत आणि ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला त्या अयोध्येमध्ये आता आम्ही आहोत. बाकीच्या येणाऱ्या गोष्टी तुम्हाला आमचे विजय महाराज नवले सांगतायत.
चलो चलो, आता तर आम्ही तिघ जण बसलेलो आहोत आणि ज्योत घेऊन पिंटू भाऊ निघालेले आहेत पुढे.
मध्ये पण.
हा, तर आता आपण बघू शकतो की रख तो
अभी हम उत्तर प्रदेश में है, तो हमें सुनने वाले हिंदी भी ग्राहक, हिंदी भी हमारे सब्सक्राइबर है, तो उनके लिए हिंदी थोड़ी देर विजय महाराज.
हाँ, तो यहाँ देख सकते हैं आप कि हमारे पिंटू भाऊ ये ज्वाला माता जोत निकल के आगे निकल चुके हैं. और यहाँ पे देखा जाए तो हमारे इधर रिक्शा जो है अभी भी पेट्रोल डीजल की रिक्शा है, पर यहाँ पे देखो, यहाँ पे इलेक्ट्रिक रिक्शा दौड़ती हुई दिखाई दिखाई दे रही है. और यहाँ पे पूरी यूपी में इलेक्ट्रिक रिक्शा योगी बाबा ने चला दिया है. और देखा जाए तो योगी बाबा का दम यहाँ पे इतना है कि बच्चा बच्चा जय श्री राम बोलता ही है. और किधर भी जाओ आप यहाँ पे यूपी में, तो थोड़े से गांव छोड़कर आपको देखा जाएगा कि यहाँ से सब लोग पूरे भारत में ऐसे नहीं है कि जैसे नहीं कि प्रभु रामचंद्र भूमि के जो लोग है यहाँ पे देखने को मिलते हैं. यादव जो घराना है, देखो ऐसे दुकान यहाँ पे आचार, मुरम्बा, सिरका, गुरई ऐसे. और जो हमारी संस्कृति है, दुपट्टे वाली संस्कृति, वो अपने को यहाँ पे देखने को मिलेगी.
ये देखो इलेक्ट्रिक रिक्शा रिक्शा.
हमारी जो माताएं बहनें हैं वो दुपट्टे में और सिर ओढ़ कर ही रखते हैं. यहाँ पे बड़ा सिंदूर आपको देखने को मिलेगा. यहाँ पे बड़ा सा महालक्ष्मी का द्वार है. और हमारे यहाँ पे पिंटू भाई 5 किलोमीटर दौड़ के थक चुके हैं, उनको थोड़ा सा रिलीफ देते हैं और आगे देखेंगे महाराज कैसे दौड़ते हैं.
वाह शाबाश. हमारे पिंटू भाई ने तो रिकॉर्ड कर दिया. भागने में वो चीते के जैसे भागते, चीते की चाल बाज की नजर और हमारे पिंटू भाऊ का दौड़ना कभी अंडर एस्टिमेट नहीं करने का.
हा,
क्या बघा मुरंबाचे दुकान तुम्हाला नॅचरल खातात हे लोक. म्हणजे आपल्याकडं काय झालंय, आपल्याकडं गावरान गाई तुम्ही हद्दपार केल्या, आपले गावरान पिकं हद्दपार केले, पण हे लोक अजूनही निसर्गाशी कनेक्टेड आहे. प्रत्येक दारापुढं तुम्हाला गावरान गाय बघायला मिळेल, आचार बघायला मिळेल आणि नॅचरली खाणं, नॅचरली काय खाणं काय असतं हे.
बघा गावरान गाय.
आता मी पळणार आहे. आता पिंटू भाऊ मला काही पळून देणार नव्हते, पण आता हे घातलेलं हेल्मेट आता सर्जेराव टेके काढतायत आणि पळण्याकरता सज्ज होत आहेत. कारण ऊन पडायच्या आत पळलेलं बरं भाऊ, कारण काल उन्हात इतके हाल झाले काय सांगावा, त्यामुळे उन्हाच्या आधी पळून घेतलेलं बरं.
हा.
आणि आता मी सज्ज होतोय. पायातली चप्पल बघा, पळताना पायात चप्पल नसावी, पळताना पायातली चप्पल नसली पाहिजे. ही चप्पल, हा चप्पल काढून टाक.
तोंडात सुपारी काही नसावं.
तुम्ही जर लघुशंकेला गेले असाल तर हात धुवून घेतले जाते. आता मी गेलेलो नव्हतो, आता मी सज्ज झालोय पळायला. आता पिंटू भाऊ नंतर आता मी घेतोय.
बाळती पाहिजे.
आणि तू चालव लाईव्ह सगळं आता. हा माळते. आणि ज्योत घेत असताना तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रभर जे ज्योतवाले असतात ही कवड्याची माळ असते. ही कवड्याची माळ आईचा आशीर्वाद ही धारण करावी लागते. दुसरा ज्योतवाला आल्यानंतर तो पुढंच बघतो, मागं वळून पाहायचं नाही. नवीन ज्या माणसाला ज्योत टेकओव्हर करायची, ती ज्योत टेकओव्हर करत असताना तुम्ही काय करायचं, पायावर पाणी घ्यायचं, हात स्वच्छ धुवायचे, पाय स्वच्छ धुवायचे आणि दर्शन करायचं. येणारा आईचा जो बघत असतो त्याचं सुद्धा दर्शन घ्यायचं आणि समोरच बघायचं. समोर बघून ती ज्योत हातामध्ये, ज्योत पकडण्याची सुद्धा पद्धत असते. आता हे आमच्या ज्योतला जवळून दाखवा विजय महाराज. या ज्योतला आम्ही अशा कंगण्या बनवल्या, बघू शकता. या कंगण्या काय असतात, तुम्ही जेव्हा पकड धरतात ही पकड अशी घट्ट होते आणि पळताना ती तुमच्या अंगावर त्या ज्वाला आल्या नाही पाहिजे, त्यामुळे अशी धरायची आणि मग बारीक चाल धरायची. आता मी पळतोय, पुढची माहिती आमचे विजय महाराज नवले तुम्हाला देतील. भेटूया.
चला तर मग सर्जेराव महाराज आता त्यांच्या दौऱ्यावर निघालेले आहे आणि आपण बघू शकता इथे खानदेशी स्वदेशी सिरका आचार मुरंबा आता आहेच. आता मी परत गाडीवर बसणार आहे आणि मी एकदा मोबाईल इथे फिट करून जातो, म्हणजे कसं
गाडी मी घेऊ ना, ते म्हणले ना तुम्ही लाईव्ह जाणार.
मी घेतो, क्योंकि हम ऐसे लाईव्ह करेंगे अब. आता सर्जेराव टेके महाराज पळायला निघालेले आहे ज्योत घेऊन. आता माझ्या समोर आहेत बापू पिंपळे महाराज आमचे आणि इथे आहेत पिंटू महाराज, ते जे गाडीवर सवार होणार आहेत. आणि आमचे पूर्ण जेवढी पण टीम आहे ती सगळी पुढे गेलेली आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. त्याच्यामुळे आम्ही आमची खांद्यावर धुरा घेतलेली आहे. जे काही किलोमीटर होत आहे आम्ही ते पळणार आहोत. आतापर्यंत आम्ही जर बघितलं तर 3, 3 आणि 4 म्हणजे असे 3 आणि 3 6 असे 10 किलोमीटर आम्ही तिघांनी पार केलेलं आहे. आपण बघू शकता आता. चला तर मग ओके रेडी, चलो जय अंबे. जय अंबे. ओके, मी गेअरच टाकला नव्हता. <laughs> तर बघा, चलो आगे जाणार हो जा भाई तू. हा तर बघा आता आम्ही निघालेलो आहे ज्योत घेऊन. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथं सगळे गाडीवर जात आहे, पण काही हेल्मेट घालताय काही हेल्मेट नाही घालत. तसं आम्ही नेपाळमध्ये बघितलं सगळेच हेल्मेट घालत होते. तर आता सर्जेराव महाराज टेके पळत आहे, तर त्यांनी थोडीशी हळू चाल केलेली आहे आणि कमरी दुपट्टा असा कमरी गमछा बांधलेला आहे. त्या कमरी गमछेमुळे असं होतं की तुमचे जे काही पोटाचे आतडे कातडे व्यवस्थित राहतात आणि तुम्हाला पळायला व्यवस्थित हे येतं.
बघू शकता तुम्ही आता ही ज्योत घेऊन सर्जेराव महाराज पळू आहे. तरी पण वातावरण थोडंसं डीम झालेलं आहे आणि जेवढा पाहिजे तसा उन्हाचा ताप एवढा होत नाही आहे. कारण जर आम्ही नेपाळमध्ये बघितलं, आम्ही ज्यावेळेस घाट चढून पुढं खाली आलो त्याच्यानंतर आपल्याकडे इतका जबरदस्त उन्हाचा तडाखा होता की त्या तडाख्यामध्ये पूर्ण लाही लाही होत होती. आपण गोमाता बघू शकता इथे एकदम शांत ते बसलेले आहे आणि लवकरच पिंटू भाऊ त्यांचं दर्शन घेणार आहे उतरून. आता बघू शकता पिंटू भाऊ गोमातेचं दर्शन घेताना पिंटू भाऊ उतरलेले आहे. गोमातेने फक्त त्यांना आशीर्वाद द्यायचे आहे. हो हो, हा आमचे नंदी महाराज आहे, ही गोमाता असून नंदी महाराज आहे. नंदी महाराजांनी दर्शन दिलेलं आहे तसं पिंटू भाऊंना. पिंटू भाऊ, तुम्हाला कसं वाटतं?
मला
हा बोला.
परत गाडीत उतरल्यानंतर चांगलं नाही वाटत. ज्योत घेऊन पळत असताना खूप भारी वाटते.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी सगळी पार केली पाहिजे.
हा.
म्हणजे असं आहे की त्यांनी जाम होऊन घ्यायचं आणि परत झोपून घ्यायचं, असं नसतं ना. आता सगळ्यांना 3-4 किलोमीटर चालायला आलं पाहिजे. आता
ज्योत घेतल्याच्या नंतर ते जाम लागत नाही अजिबात, कारण का ते देवीचा आशीर्वाद असा राहतो.
हा जाम लागत नाही आधी. हा देवीचा आशीर्वाद इतका जबरदस्त.
तर ते आशीर्वादामुळे आपल्याला काही कळून नाही येत नाही का आपण पळतोय काय करतो.
चार्जिंगची पिन दे ना.
आता आपण बघू शकतो की ज्योतीमध्ये आपण
चार्जिंगची पिन तेल
हा जो काकडा असतो तो अखंड चालत असतो, त्यासाठी त्याला तेल पाणी करावं लागत असतं.
तुम्हाला
बघू शकता आपण त्याच्यावर तेल ओतलेलं आहे आपण आता. आणि नंदी महाराज इथं सगळ्यांना अभिवादन आपण बघू शकतो. नंदी महाराज युपीतले आमचे.
चालू आहे ना?
येस, एकंदरीत हा जो प्रवास आहे 24 दिवसाचा प्रवास, हा काही सोपा प्रवास नाही आहे. कारण प्रत्येकाला आपलं घरदार सोडून, कामधंदे सोडून सगळं काही समर्पित करावं लागतंय. इथं तन मन धन सगळं अर्पण करून आपण म्हणतो ना, तन समर्पित धन समर्पित मेरा सब कुछ समर्पित. आणि समर्पण आपल्याला केल्याशिवाय हो बस पटकन उघरायला बसले की
नाही नाही, काय नाही. थांबा थांबा थांबा. महाराज जी.
जय नंदी महाराज.
हा.
आपलं सगळं काही समर्पित करत नाही तोपर्यंत कुठलाही योग किंवा कुठलीही साधना पूर्ण होत नाही. ही एक साधनाच आहे. म्हणजे लोकांना वाटत असेल फक्त हे ज्योत घेऊन पळता येड्यावानी देवीच्या नावाखाली, परंतु ही देवीच्या नावाखाली ज्योत घेऊन पळणं नसून ही एक साधना आहे, हा एक तप आहे आणि हे तप ज्याला त्याला जमलं तोच करू शकतो. कारण इथे ज्यावेळेस ज्योत घेऊन पळतो तो माणूस तोपर्यंत त्याच्या तोंडामध्ये फक्त आंबे आंबे आणि जगदंबेचंच नाही का चिंतन चालू असतं, मनन चालू असतं. आणि शक्ती ह्या जगात जर काही पाहिलं तर ती दिव्य शक्ती आहे, अग्निशक्ती आहे, ज्योत शक्ती आहे. अग्नीतून सगळ्यांचं उद्भवन झालेलं आहे. आपण जगतो, खातो, पितो, हे जे सगळं काही आहे तर अन्न जी काय आहे ते सगळं अग्नीतून मिळत असतं आपल्याला आणि आपलं अग्नीतूनच खाक होत असतं. जर मग सृष्टीचं निर्माण पाहिलं तर अग्नीतून निर्माण झालेलं आणि अग्नीतूनच आपल्याला लोप पावणारं दिसत असेल. त्यामुळे ही जी ज्योत असते तर ही एक शक्ती आणि शक्ती स्वरूप जे म्हणतो आपण ते पूर्णपणे होत असतं. पूर्वीच्या काळी आपण बघत होतो की साधू महाराज जे की ऋषी होते, मुनी होते, ते पूर्णपणे यज्ञकुंडामधूनच सगळ्या गोष्टी करत असेल. यज्ञकुंडामध्ये आहुती लावले जात असेल. यज्ञकुंडामध्ये आपण बघितलं तर यज्ञकुंडामधूनच देवांचं आगमन होत असेल. तर या सगळे आगमन वगैरे होत असेल तर मग या यज्ञकुंडामध्ये जी जी ज्योती होती, ज्वाला महामाई, तिला समर्पित केलं जात होतं. तिला काहीतरी स्वाहा करून सगळं काही अन्न या सगळ्या काहीतरी नाही का संविधा खाऊ घालत असत. आणि हे यज्ञकुंड ज्यावेळेस अग्नी प्रसन्न होत असत, त्यामुळे अग्नी प्रसन्न झाल्यानंतर त्या सगळ्या गोष्टीमधून ज्या ज्या गोष्टीची आपण आराधना करतो ती शक्ती आपल्याला प्रदान करून देत असत. म्हणून जो यज्ञकुंड आहे ती अग्नीची परंपरा, तीच दिव्य ज्योत आपण जे बघतो की आपल्या देवाऱ्यामध्ये पण ज्योत आपण नाही का ते ज्योत असतं असं म्हणतात की माझी आजी म्हणायची नाही का, तेल जळे आणि विघ्न टळे. तर हे जे तेल जळत असतं त्याच्याबरोबर ज्योत जळत असते, तर ही जी ज्योत आपल्या सगळ्यांचा विघ्नांचा नाश करत असते. म्हणूनच ती फक्त शक्ती नव्हे तर ती साक्षात आपल्याला जी ती जागती आपल्याला आई देवता आहे. आणि ही देवता अग्निदेवता, ह्या अग्निदेवताची सेवा करून, ही सेवा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये जी पॉझिटिव्हिटी येते, ज्या आपल्या जीवनामधली सगळी निगेटिव्हिटी निघून जाते. लोकांना वाटतं हे टाइमपास आहे, नुसतं पळता वगैरे काय डीजे लावता नाचवता, परंतु आपण जर बघितलं तर ही ज्योत आपल्याला जगण्याचा आनंद देत असते, आपल्या जगण्याची उमेद देत असते, जगण्याचा आपल्याला या ज्योतीमध्ये एक ऊर्जा शक्ती असते. सूर्य ऊर्जेने येतो तसं ही ज्योत आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद घेऊन यावे, आपल्या उत्साह घेऊन यावे, पॉझिटिव्हिटी घेऊन यावे, हीच आनंदाची आणि हीच सदकामना या ज्योतमधून असते. तर आपण बघू शकता आता थोडंसं पुढे आलेलो आहे, ज्योत मागे आहे, तर आपण कुठे थांबणार आहोत.
कारण जर आपण बघितलं तर आस्थेचे प्रतीक वेगवेगळे आहे, आराधनेचे प्रतीक वेगवेगळे आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येकाची पूजा ही सुद्धा वेगळी आहे. तर आपण प्रत्येकजण तप करत असतो जीवनामध्ये, कर्म हे आपलं तपच असतं. प्रत्येकजण कर्माने वेधलेलं आहे. जो कर्म चांगले करत असतो त्यालाच त्या फळाचं फळ मिळत असतं. आणि जप तप करणं किंवा एखादी आराधना करणं, एखादं तप करणं हे सगळं कर्मामध्येच आपल्या इन्क्लूड आहे. तर जर बघत असलं आपण हे जे आहे ज्योत, तर ती पूर्णपणे ही एक तपच आहे. ती स्वतःमध्ये घेऊन आपल्या शक्ती रूप तिची जे आपल्याला नाही का आग लागते, डोळ्यामध्ये वाफा जात आहे, नाकातोंडात वाफा जात आहे, गरम वाफ जी येते ती पूर्ण आपल्या जगण्याचं साधनच आहे. तर आपण बघू शकतो की हे सगळं जे करतोय ते वगैरे एखाद्या फक्तपणे बैलासारखं किंवा आपण म्हणतो ना मेंढरासारखं पळणे नव्हे, किंवा एखाद्या अंधश्रद्धेचा आविष्कार करणे नव्हे, किंवा अंधश्रद्धेला पाय घालणे नव्हे, तर अंधश्रद्धा सोडणे आणि अंधश्रद्धेला सुद्धा आपण कुठेतरी हे बघतो की लोकांना वाटतं की अंधश्रद्धा, पण ही अंधश्रद्धा नसून हे जे तप आहे तर याला पूर्णपणे सायंटिफिक आणि आध्यात्मिक रिझन आहे. कारण याच्यामधून आपण प्रार्थना करू शकतो की पॉझिटिव्हिटी माझ्या जीवनामध्ये आली पाहिजे, पॉझिटिव्हिटी माझ्या जीवनामध्ये आली पाहिजे. तर आपण देवासमोर ज्यावेळेस बसतो, देवासमोर दिवा लावतो, तर त्याचप्रमाणे त्या देवीची साक्षात्कार रूपी ज्योत घेऊन, त्या देवीचं स्वरूप घेऊन आपण स्वतः जिला ज्यावेळेस घेऊन येतो तर छाती गर्वाने फुलते आणि छातीमध्ये आपल्या शरीरामध्ये ते नवचैतन्य संचार करायला लागतं. रक्तारक्तामध्ये पॉझिटिव्हिटी, ती नैराश्य, चिंता ह्या सगळ्या गोष्टी आपल्यातून निघून जात असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून निघून जाण्यासाठी आणि परत आपल्यासाठी उमेद येण्यासाठी, नवीन काहीतरी संचार होण्यासाठी आणि आपल्याला जगण्याचं बळ घेण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. जसं आपल्या पोटाला भूक लागते त्यावेळेस आपला जे पित्ताशय आहे ते खळबळून उठतं, आपलं जे पोट आहे त्याच्यामध्ये ज्वाला ज्वाला होतं. ज्यावेळेस आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर आपलं पूर्ण ते शांत होत असतं. आणि तसंच ज्यावेळेस ते जे रुटीन पडलेलं असतं की ते आपल्याला पूर्ण ज्यावेळेस पोट तापतं आणि त्याच्यानंतर आपण जेवण करतो, त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण एनर्जी येत असते. आणि मग आपला ज्यावेळेस शरीर थंड होतं, ज्यावेळेस आपलं नैराश्य भरून जातं, आपलं बळ कमी होतं, त्यावेळेस आपल्याला एका कोणत्या तरी शक्तीच्या पाय धरावं लागतं आणि त्या शक्तीला शरण जावं लागतं. आणि जर बघितलं तर हिंदू धर्मात नव्हे तर प्रत्येक जे की बाकीचे पंथ धर्म आहे त्या धर्मात सुद्धा कोणत्या तरी शक्तीला ते शरण जात आहे, त्या नैसर्गिक शक्तीला मानत आहे, त्या नैसर्गिक शक्तीला त्याची आराधना करत आहे आणि त्या शक्तीकडे काहीतरी मागत आहे. तसं तर जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्याला त्या शक्तीची आराधना करायला मिळते. जर पाहिलं तर आपण निसर्गामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. तसं आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, तर निसर्ग पूजक आपला एक समाज आहे आणि त्यापैकी एक अग्नी आहे. आणि अग्नीची आराधना करणं ह्या सगळ्यांमध्ये आम्हा सगळ्यांचा अहोभाग्यच आहे. आता बघतोय आपण समोरचा रूट. इथे एका पुलावर थांबलेलो आहोत आपण. इकडे जर बघितलं, एक आनंदाची गोष्ट म्हणजे सर्रासपणे खूप साऱ्या शेतांमध्ये आपल्याला जी की गांजाची झाडं आहे ती दिसायला बघायला मिळतात. आपण भरपूर पुढे आलेलो आहोत. मागून सर्वजय महाराजांचं आगमन झालेलं आहे आणि काही वेळातच अयोध्या नगरीमध्ये प्रस्थान करणार आहोत. माताचं दर्शन आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन एक भेट घालून आणणार आहोत अयोध्येमध्ये आपण.
ते हे करून द्या, अपलोड केला.
मी अपलोड नाही केला अजून, चालू आहे.
करून द्या अपलोड.
मी ऍड करायचं पप्पू संत ना.
लाईव्हला का?
हा. तर हे सगळं बघू शकता आपण आणि पुढच्या अशाच सगळ्या ज्योतच्या अपडेट तुम्हाला आम्ही सर्व देत आहोत. चला भेटूया थोड्या वेळात. बसले का? बसले का? ओके, तो आपण निघालो आहे परत ट्रेनच्या मार्गाने. आता ट्रॅक्टर लागलेला आहे, इकडे ट्रॅक्टर भरपूर आहे. दोन्ही संकेत, किसान संकेत.
22.2 किलोमीटर झालेले आहेत सर, 22.2 झालेले आहे. आता हा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत.
हा ना.
3.
मी झाडलेलं, मी पडल्यावर दोन का?
नाही ना, आम्ही दोघं 3 आणि 3 6, तुम्ही 4, 10 किलोमीटर झालं.
किती होता? किती होता?
नाही भाऊ, 22 आहे.
10 होता. निघालो जावा, 12 झालं ना आता.
गाडी पुढे थांबव.
12 झालं बरोबर आता. बरोबर.
हम्म.
आपण जेव्हा गाडी घेतली निघालो नाही 10 वाजता. 12 किलोमीटर झालं.
जाऊ दे.